नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया.
क्वालिटीचा कांदा आहे. काका हो गेले?
782.
782. कुठला कांदा?
सायगाव.
सायगाव. हे बघू शकतो मित्रांनो, 782 रुपये गेले. हे बघू शकतो गोल्टी मित्रांनो. भाऊ का भाव गेले?
182.
182. कुठला कांदा?
एरंडगाव.
एरंडगाव. हे बघू शकतो, 182 रुपये गेले. अशा क्वालिटीचा कांदा मित्रांनो. काका हो गेले?
980.
980 रुपये गेले ही पावती.
मारायची का? काय फोन केला तिकडं? काय फोन केला?
हे बघू शकता कांदा. काका हो गेले?
475.
475. 475 रुपये गेले. आदड कांदा आहे. भाऊ का भाव गेले? 184 रुपये गेले ही पावती. बघू शकता मित्रांनो कांदा. काका हो गेले? 800 रुपये. हे बघू शकता मित्रांनो, 800 रुपये गेले. बघू शकता मित्रांनो, लाल कांदा आहे. भाऊ का भाव गेले?
281.
281. कुठला आहे?
जनकवाडी.
जनकवाडी. हे बघू शकता मित्रांनो, 281 रुपये गेले. मध्ये कांदा आहे. भाऊ का भाव गेले?
600.
600. हे बघू शकता मित्रांनो, पावती 600 रुपये गेले. क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. भाऊ का भाव गेले?
997.
997. हे बघू शकता, 997 रुपये गेले.
1000 रुपये.
बघू शकता मित्रांनो, लाल कांदा आहे. बाबा का भाव गेले? 725 रुपये गेले ही पावती. मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. भाऊ का भाव गेले?
1300 रुपये गेली.
1300 रुपये. कुठला कांदा?
नाटेगाव.
नाटेगाव. हे बघू शकता मित्रांनो, 1300 रुपये गेले. हे बघू शकता मित्रांनो, लाल कांदा आहे. बाबा का भाव गेले?
826.
826 रुपये गेले ही पावती. मीडियम साईजमध्ये कांदा मित्रांनो. काका भाव गेले?
1421.
1421. परवडत का शेतकऱ्याला?
लय परवडत.
लय परवडत. बरोबर.
लय पाहिजे झाला कुठं होतच कळा.
हे बघू शकता मित्रांनो, 1421 रुपये गेले. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काका भाव गेले?
400 रुपये.
400 रुपये. परवडत का शेतकऱ्याला?
काहीच परवडत नाही याच्या.
काहीच नाही परवडत. हे बघू शकता मित्रांनो, 400 रुपये गेले.
मित्रांनो, मिडियम साईज मध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेले?
701 रुपये.
701 रुपये. परवडत आहे शेतकऱ्याला?
काय परवडणार या बाबा?
काय परवडणार, बरोबर आहे.
वसूल होत नाही.
हे बघू शकतो मित्रांनो, 700 रुपये गेलेलं आहे. साईज मध्ये कांदा मित्रांनो. काका, भाव गेले?
500 रुपये.
500 रुपये. परवडतं का?
काय परवडणार आहे याच्यात?
बरोबर आहे ना.
खर्च वसूल होणार नाही तर.
किती ट्रॅक्टर बाकी आहे अजून?
एक
एक ट्रॅक्टर. कुठला कांदा?
नगर नगर.
नगर. हे बघू शकतो मित्रांनो, 500 रुपये गेलेला आहे. हे बघू शकतो मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेले?
1200.
1200 रुपये. परवडत आहे शेतकऱ्याला?
परवडतं काय, पाच द्यायचं बरं आहे.
हा, बरोबर आहे. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरचं बियाणं.
हा.
घरचं बियाणं आहे.
घरचं बियाणं. हे बघू शकतो मित्रांनो, 1216 रुपये गेले. एकदम क्वालिटी कांदा मित्रांनो. भाऊ, का भाव गेले?
1103 रुपये.
1103. पहिले काय केले? 1350. हे बघू शकतो मित्रांनो, 1103 रुपये गेलेला आहे. क्वालिटी कांदा आहे. भाऊ, का भाव गेले? 326 रुपये. कुठला कांदा? कोल्हेवाडी. हे बघू शकतो मित्रांनो, 326 रुपये गेलेला आहे. हे बघू शकतो मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा आहे. भाऊ, का भाव गेले?
1036.
1036. कुठला कांदा?
12.
पारळा. व्हरायटी कोणती कांद्याची? येलोरा. हे बघू शकतो मित्रांनो, 1036 रुपये गेले. व्हरायटी येलोरा आहे.
1036.
लाल कांदा मित्रांनो. भाऊ, का भाव गेले? सांगा मग.
आहे ना आता.
466. कुठला कांदा? वगदी. हे बघू शकतो मित्रांनो, 466 रुपये गेलेला आहे. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेले?
625.
625. परवडतं का?
परवडत परवडा नाही या कांदे या भावात पुढे परवडत राहत.
हा, बरोबर आहे.
आता याच्यात निम्मे निम्म वजन घटलेलं आहे.
हा.
626 मध्ये काय होणार आहे?
हा, बरोबर आहे.
काय भेटलं एवढे दिवस समोर?
बरोबर आहे.
त्याच्यात निम्मे फेकून दिली.
हा.
मग.
कुठलं आहे?
नाटेगाव.
नाटेगाव. हे बघू शकतो मित्रांनो, 626 रुपये गेले. नाटेगावचा कांदा.